आज आपण बनवूया दारूसोबत खाण्यासाठी लागणारा चकणा. इथे आपण थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे चांगले भाजून घेऊ. इथे आपण थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मीठ टाकतोय. तुम्ही बघत असाल की इथे आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. त्यामध्ये आपण मिठाचं पाणी टाकतोय. मित्रांनो, इथे आपला दारूसोबत खाण्याचा khareshengdaneचा चकणा तयार झालेला आहे.